तुमचं नाव सांगा.
माझं नाव दिलीप बाजीराव शिंदे. मी राहणार चांदा.
बरं, तुम्ही हे जे मोदी केअरचं प्रोडक्ट वापरलं, बरोबर आहे?
हो.
याच्या अगोदर तुम्ही दुसरं वापरत होते.
वापरत होतो.
दुसऱ्यामध्ये आणि याच्यामध्ये काय फरक वाटला तुम्हाला हे वापरल्यानंतर?
याच्यामध्ये मोदी केअरचं जे औषध वापरलं ना, याच्यामध्ये लय फरक वापरला. कारण माझे जे आधी वापरत होतो फक्त गुडघे एवढी होती कपाशी. आणि हे रोज वापरल्यानंतर कपाशीला वाढ झाली आणि बोंड पाते भरपूर आले.
बरं, आणि मला हे सांगा की तुम्ही आता हे वापरलं, पण हे वापरण्याच्या अगोदर तुमची पिकाची स्थिती कशी होती आणि वापरल्यानंतर पिकामध्ये काय बदल झाला किंवा काय फरक पडला हे सांगा.
हे कपाशी लहान लहान होती.
बर.
फवारा मारल्यानंतर कपाशीला वाढ झाली.
बर.
बोंड भरपूर आले, पाते बरोबर भरसट लागले, त्याच्यामुळं पिकात मी समाधान आहे.
अच्छा, तरी साधारणतः आता तुमच्या बाजूवाल्यांकडे पण आहे, त्यांनी हे मारलेलं नाही मोदीकेअर आणि हे मोदीकेअर तुम्ही मारलं, तर साधारणतः त्या कपाशीमध्ये आणि तुमच्या कपाशीमध्ये काय फरक वाटतो तुम्हाला? उंचीमध्ये किंवा या बोंडामध्ये किंवा या पात्यामध्ये काय फरक वाटतो?
त्या कपाशीत आणि आपल्या कपाशीत कमीत कमी फूट 2 फुटाचा फरक आहे, फूट 2 फुटाचा.
फूट ते 1.5 फूट वाढली त्यापेक्षा.
वाढली त्यांच्यापेक्षा.
अजून?
आणि पाते भरपूर लागले आणि बोंड आहे मोठाले बोंड झालं म्हणजे.
अच्छा, म्हणजे बोंड पोचले.
हां.
अच्छा अच्छा, म्हणजे याच्या अगोदर जे करत होते तुम्ही त्यावेळेला असे एवढे बोंड पोचत नव्हते, पण आता ते चांगले बोंड पोचले.
पोचत नव्हते. पोचले
अच्छा, बरं, एक मिनिट हा, थोडं बघू बोंड कसे पोचलेत. दिसतात का?
हा, दिसतात.
हां, दिसते का हे? हे जास्त पात्यामुळे एवढे बोंड दिसून येत नाही. हे आतमध्ये दिसतं का बोंड? हां, छान बोंडे लागलेत. बरं, ठीक आहे. मग मला हे सांगा की तुम्ही काय सांगाल इतर शेतकऱ्यांसाठी की बाबा हे तुम्ही वापरल्यामुळं काय?
आता इतर शेतकऱ्याला काय सांगायचं आहे का म्हणजे मोदी केअरचं जे हे औषध आहे हे सगळ्यांनी वापरावं. ह्याच्यापासून शेतकऱ्याला फायदा आहे, तोटा नाही आहे. त्याच्यामुळं मी वापरलं, तुम्ही वापरावं.
बरं, कोणकोणते काय काय नाव आहे त्याचे ते? हां, बरं, ठीक आहे, चालतंय. म्हणजे तुम्ही समाधानी आहे एकूण?
आम्ही समाधानी आहे.
चालतंय, ओके, धन्यवाद. तुम्ही या पिकाबद्दल समाधानी आहेत आणि तुम्ही याचा जो रिझल्ट सांगितला त्याबद्दल आम्ही तुमचे पण आभार मानतो.